सांगू का? पप्पा इथे रात्री वाट काढली शापूरला जायचे, तर मला एवढी हौस आली ना का मला झोपच नाही लागली. मग पाटील नकोसा डोला लागला, ते कधी सकाळ झाली तेच माहित नाही. तो आणि मुलं कशी तर निघलो शापूरला. नडगाव सोडून तो सातगाव बघायला, यावर यावर खड्ड. बा, मी का हैराणच झाले. तर मी म्हणलं, पप्पाला कपडा नको, काहीच नको त्या, तुम्ही चला पहिले घरी.
नमस्कार, मी उमेश पाटील. सर्वांच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आमच्याकडेही बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मुक्काम दहिवली, तालुका शहापूर या ठिकाणी हा सुंदर देखावा तयार केला आहे. दरवर्षी आम्ही गणपतीमध्ये काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही नॅशनल हायवे A548 या रस्त्याची दयनीय अवस्था दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. दोन जिल्ह्यांना, दोन तालुक्यांना, शहापूर कर्जत या तालुक्यांना जोडणारा हा रस्ता आहे. या रस्त्याची दुरावस्था आपण पाहू शकता. हा रस्ता घराकडे जातो की मृत्यूकडे, असाच विचार प्रत्येक प्रवास करणाऱ्या प्रवाशाच्या मनात येतो, कारण गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये 15च्या वर तरुणांचा या रस्त्याने बळी घेतला आहे आणि याला जबाबदार आहेत ठेकेदार, MSRDC प्रशासक आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी. आणि एवढं सगळं असताना सुद्धा हा शहापूरकर तो आहे तो मात्र शांत झोपलेला आहे. तुम्ही इथे पाहत असाल, इथे लिहिले शांतता राखा, शहापूरकर झोपला आहे. कारण एवढी सगळी दयनीय अवस्था असतानाही शहापूरकर शांत झोपला आहे. इथले स्थानिक आजी माजी आमदार, खासदार यांच्या निष्क्रियतेचंच हे फलित आहे. मागील 5 वर्षात अनेक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनांनी या रस्त्यासाठी वेळोवेळी प्रशासनाला जाब विचारला, मात्र तात्पुरती <clears throat> डागडुजी करून जखमेवर मीठ चोळायचंच काम या प्रशासनाने केलं आहे. आणि या देखाव्याच्या माध्यमातून तरी प्रशासनाला जाग येईल आणि या रस्त्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल, हीच अपेक्षा. धन्यवाद. सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.